नमस्कार, मी डॉक्टर नागेश अघोर. मी किडनी विकार तज्ज्ञ म्हणून Nine Pearls Hospital, Mumbai Naka, Nashik येथे काम करतो. जेव्हा किडनी कायमस्वरूपी किंवा टेम्पररी काम करणं बंद करतात तेव्हा आपल्याला उपचार घेणं आवश्यक आहे, कारण की जर किडनीच्या काम कमी असताना शरीराला उपचार दिले नाही तर जीव धोक्यात येऊ शकतो. हे उपचार दोन प्रकारचे असतात. एक असतं कृत्रिम किडनी, ज्याला आपण डायलिसिस असं म्हणतो, आणि हे डायलिसिस दोन प्रकारचे असतात. एक असतं हिमोडायलिसिस किंवा रक्ताचं डायलिसिस, जे हॉस्पिटल सेटिंगमध्ये हॉस्पिटलच्या स्टाफकडून आपल्याला करावं लागतं. जेव्हा आपल्याला असं लक्षात येतं किडनी कायमस्वरूपी खराब झाल्या आहेत आणि त्या परत नीट होऊ शकत नाही, तेव्हा आपण त्या पेशंटला सांगतो की तुम्हाला पुढील आयुष्यभर डायलिसिस करावं लागेल. आणि हे I dialysis दोन प्रकारचं असू शकतं, हिमोडायलिसिस किंवा पेरिटोनियल डायलिसिस म्हणजे पोटाचं डायलिसिस. तर हे दोन्ही डायलिसिस कम्पॅरेबल असतात आउटकममध्ये, आणि याच्यामध्ये जर डायलिसिस करत राहिला रुग्ण तर तो जीवन जगू शकतो, जे अदरवाईज अशक्य असतं.